नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम ह्या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोलणार आहे ते सांगली आणि मिरजेमधल्या भारतीय जनता पक्षामधल्या वाढत चाललेल्या गटबाजीबद्दल. भारतीय जनता पक्षाचे नेते त्यांच्या पक्षामध्ये गटबाजी आहे किंवा ती वाढती आहे हे कधी कबूल करणार नाही, परंतु काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची प्रमाणच भारतीय जनता पक्षातही गटबाजी आहे हे उघड आहे. त्या त्या पक्षाच्या नेत्यांनी ते मान्य करावं किंवा न करावं, परंतु गटबाजी काही लपून राहिलेली नाही. भारतीय जनता पक्षामधली गटबाजी नव्यानं उफाळा उफाळून जी आलेली आहे त्याचं सगळ्यात महत्त्वाचं असं कारण आहे की जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री वहिनी पाटील यांनी काही दिवसापूर्वीच ह्या पक्षामध्ये प्रवेश केला. अर्थात त्यांच्याबरोबर मदनभाऊ पाटील समर्थक असा जो मोठा गट होता त्या गटानंही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि त्यामध्ये माजी महापौर होते, माजी उपमहापौर होते, माजी महापालिकेतले माजी सभापती होते, काही माजी नगरसेवक होते आणि त्याचबरोबर आता महापालिकेच्या निवडणुकीसाठी नव्याने इच्छुक असलेले अनेक कार्यकर्तेही होते. अशा शेकडो लोकांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. साहजिकच भारतीय जनता पक्षाचं बळ वाढलेलं आहे आणि चंद्रकांत दादा पाटील पालकमंत्री जे आहेत त्यांनी सुद्धा सांगितले आता पक्षाचं आमचं बळ वाढलेलं आहे आणि महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आता भारतीय जनता पक्ष सत्ता मिळवणार यात काही शंका नाही. प्रश्न असा भारतीय जनता पक्षाच्या जुन्या कार्यकर्त्यांसमोर आहे की सत्ता भारतीय जनता पक्षानं जरी मिळवली तरी ती सत्ता नेमकी कुणाची असणार आहे. याचं कारण असं, मुळात भारतीय जनता पक्षामध्ये म्हणजे सांगलीचा जर आपण विचार केला तर सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा दोन तीन गट पहिल्यापासूनच होते. एक म्हणजे अगदी जुना म्हणजे निष्ठावंत कार्यकर्त्यांचा गट भारतीय जनता पक्षामध्ये होता. त्याचबरोबर गेल्या दहा वर्षामध्ये आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्याबरोबर प्रामुख्यानं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा एक गट कार्यरत होता. या गटामध्ये काही पूर्वीचे मदनभाऊ पाटील यांच्याबरोबर काम करणारे पण कार्यकर्ते होते आणि काही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करणारे सुद्धा कार्यकर्ते होते. तेही आमदारांच्या बरोबर गेल्या दहा वर्षामध्ये काम करतायत आणि ते इमानी इतबारे गेल्या का दहा वर्षामध्ये काम करतायत. दोन्ही तिन्ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी सुधीरदादांचं काम अतिशय मनापासून केलेलं आहे. त्याचबरोबर माजी उपमहापौर आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि आता भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार यांचाही एक गट आहे आणि ते काही लपून राहिलेले नाही. स्वतः शेखर इनामदार हे सुद्धा विधानसभेसाठी इच्छुक होते, परंतु अर्थातच उमेदवारी सुधीरदादा गाडगीळ यांना मिळाली.
तिसऱ्या वेळेला तरी आपल्याला उमेदवारी मिळेल असं त्यांना वाटलं होतं, परंतु तिसऱ्या खेपेला सुद्धा सुधीरदादांकडेच उमेदवारी आली. आणि या निवडणुकीच्या काळात किंबहुना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या काळातच थोडीशी गटबाजीला सुरुवात झालेली होती आणि त्याचाच परिणाम म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील हे काँग्रेसचे उमेदवार होते आणि सुधीरदादा गाडगीळ हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते. त्या दोघांच्या मध्ये लढत झाली होती आणि अगदी कमी मार्जिननं, कमी मताधिक्यानं सुधीरदादांचा विजय झाला होता. त्या मानात या निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये सुधीरदादांचं लीड अधिक वाढलं, परंतु एकोणीसमध्ये सुद्धा हे जे लीड कमी व्हायला कारणीभूत होतं त्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षातली गटबाजीच कारणीभूत होती असं मानलं जातं. ते कोणी मान्य करो अगर न करो, परंतु ही वस्तुस्थिती आहे. आता हा जो नव्यानं गट पक्षामध्ये आलेला आहे त्यामुळं भारतीय जनता पक्षामधल्या एका गटाला आता असं वाटायला लागलेलं आहे की महापालिकेच्या निवडणुकीत तरी आपण सुधीरदादा गाडगीळ यांना आता आपण थोडंसं बाजूला ठेवूया आणि आपल्या गटाच्या ताब्यामध्ये महापालिकेची सत्ता आणूया आणि त्यासाठी हा जो नवीन गट भारतीय जनता पक्षात आलाय त्याची आपल्याला मदत होऊ शकेल. आणि त्या दृष्टीनं अतिशय उत्साहानं सगळीकडं कार्यक्रम सुरू झालेले आहेत. प्रत्येक वॉर्डामध्ये सुद्धा ठिकठिकाणी कार्यक्रम सुरू झाले आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर सुधीरदादा गाडगीळ यांचा जो समर्थक गट आहे सांगलीतला आणि अर्थात मिरजेतला सुरेश भाऊ खाडे यांचा समर्थक गट आहे, यांचं म्हणणं असं आहे की आता ह्या दोन्ही आमदारांनी थोडासा आक्रमक पवित्रा घ्यावा आणि त्यांच्या गटामध्ये काम करणारे, त्यांच्याबरोबर गेली दहा पंधरा वर्ष काम करणारे जे कार्यकर्ते आहेत, जे इच्छुक उमेदवार आहेत त्या त्या वॉर्डामध्ये, त्यांची पाठराखण आता आमदारांनी या दोन्ही अतिशय खंबीरपणे केली पाहिजे अशी या कार्यकर्त्यांची मागणी आहे. त्यांना अशी भीती वाटतीये की हा जो नवीन आलेला गट आहे आणि पक्षातला एक गट त्यांना आता साथ द्यायला लागलेला आहे, त्यातनं कदाचित जो सुधीर दादांच्या बरोबर आणि मिरजेमध्ये सुरेश भाऊंच्या बरोबर काम करणारे जे कार्यकर्ते आहेत, गेली दहा बारा वर्ष काम करतायत, त्या गटाच्या कार्यकर्त्यांना महापालिकेच्या निवडणुकीमध्ये कदाचित डावललं जाईल काय अशी भीती ह्या कार्यकर्त्यांना वाटते आणि साहजिकच त्यामुळं त्यांच्यामध्ये मोठी अस्वस्थता निर्माण झालेली आहे. त्यामुळं त्यांनी आता सुधीरदादांच्याकडनं त्यांची अपेक्षा आहे, तसंच सुरेश भाऊंच्याकडनं पण अपेक्षा आहे की त्यांनी आता आक्रमक राजकारण केलं पाहिजे. आणि त्याचबरोबर पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील हे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, जुने जाणते कार्यकर्ते आहेत, नेते आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे सर्वोच्च नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या ह्या जुन्या कार्यकर्त्यांना, ज्यांनी मधल्या टप्प्यामध्ये भारतीय जनता पक्षाला मोठी साथ दिलेली होती, त्यांना पाठबळ देण्यासाठी आता अधिक प्रयत्न केले पाहिजेत अशी ह्या कार्यकर्त्यांची माफक अपेक्षा आहे. कारण जर ह्या नवीन आलेल्या कार्यकर्त्यांनाच जर संधी मिळत गेली, आणि अशी परिस्थिती आहे, प्र अनेक वॉर्डामध्ये भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर इच्छुक आहेत, म्हणजे भारतीय जनता पक्षाचे दोन दोन तीन तीन कार्यकर्ते इच्छुक आहेत आणि नव्यानं आलेले माजी नगरसेवक आहेत, काही नवीन कार्यकर्ते आहेत, इच्छुक आहेत, त्यांची संख्या प्रचंड आहे. त्यामुळं उमेदवारीसाठी फार मोठे चुरस किंवा टसल होण्याची ह्या सगळीकडे शक्यता आहे. आणि या सगळ्या लढाईमध्ये, उमेदवारीच्याच लढाईमध्ये मुळात भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी अधिक लक्ष दिलं पाहिजे, आपल्या कार्यकर्त्यांची पाठराखण केली पाहिजे अशी या सगळ्यांची मागणी आहे. आणि म्हणूनच हे सर्वजण सुधीरदादा आणि सुरेश भाऊ खाडे यांच्याकडे फार मोठ्या अपेक्षेनं पाहतायत. भारतीय जनता पक्षामधल्या एका गटाला चांगलं बळ मिळाल्यासारखं झालेलं आहे आणि त्यांनी आता नव्यानं मोर्चे बांधणी संबंध मतदारसंघात आणि महापालिका क्षेत्रात सुरू केलेली आहे. त्यामुळं तर हा गट फार मोठ्या प्रमाणावर अस्वस्थ झालेला आहे. तर ह्या कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे की आता सुधीरदादा आणि सुरेश भाऊनी आपल्या गटातल्या कार्यकर्त्यांची, गटातल्या असं त्यांना म्हणायचं आहे पण प्रत्यक्षात पक्षाच्याच सर्व जे जुने जाणते कार्यकर्ते आहेत, जुने इच्छुक आहेत, अनेक जण काम करतायत त्या त्या वॉर्डामध्ये, अनेकांनी ठिकठिकाणी आपली मोर्चे बांधणी करून ठेवलेली आहे. ही सगळी मोर्चे बांधणी, सगळी त्यांची केलेली व्यवस्था फिसकटून जायची वेळ आलेली आहे या सगळ्या नव्या राजकीय समीकरणामुळं, आणि म्हणून ते कार्यकर्ते अस्वस्थ आहेत. तुम्हाला काय वाटतं ह्या सगळ्या भारतीय जनता पक्षामध्ये जो नव्यानं दिसत नाहीये वरवर हा गोंधळ किंवा ही जी गटबाजी आहे उफाळून आलेली आहे, हे आली, हे दिसत नाही वरवर, पण अंतर्गत छुप्या पद्धतीने फार मोठ्या प्रमाणात हालचाली सुरू आहेत आणि हे कार्यकर्ते स्वतःच ती त्याबद्दलची व्यथा व्यक्त करतायत. प्रत्यक्षात जेव्हा उमेदवारीच्या बाबतीत जर त्यांच्यावर अन्याय झाला तर ती व्यथा कदाचित अधिक उफाळून वरती येईल अशी भीती आहे. त्यामुळं एकूण या सगळ्या परिस्थितीबद्दल तुम्हाला काय वाटतंय? ह्या महापालिका क्षेत्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना, भारतीय जनता पक्षाच्या इच्छुकांना काय वाटतंय? जरूर आपण कमेंट्स करून आम्हाला कळवा आणि आमचं हे रागरंग डॉट कॉम हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. धन्यवाद.